कुठून राहता, कुठून बोलत आहात आणि वय किती आहे आपलं, हे सांगायचं आहे सर्वांना.
सुरेखा सुरेश वाडकर, महाडमध्ये राहते.
आणि वय 70.
वय 70.
येस, खूप छान. या वयामध्ये देखील आपण पाहू शकताय, त्यांची एनर्जी लेवल पाहू शकताय आणि कशा पद्धतीनं त्यांनी देखील आपल्या स्वतःच्या शरीरासाठी एक तास वेळ दिलेला आहे. तर आपण किती दिवस झाले जॉईन आहात या कॉलवरती?
आता वर्ष होईल आता.
वर्ष झालेलं आहे. व्हेरी गुड, खूप छान. आपण कोणत्या कारणासाठी जॉईन झालेला होता मॅडम?
काय नाही, माझे पाय बी लय दुखत होते, सांधे, पाय, कंबर.
बरोबर आहे. तुमच्या वयाच्या मानानं आणि शरीरामधील एक्सेस फॅट यामुळं हे सर्व गोष्टी होत असतात. कारण आपल्या शरीरामध्ये एक्सेस फॅट जर 1 किलो असेल तर त्याचा 4 किलोचा भार आपल्या गुडघ्यावरती येत असतो. त्याचबरोबर सांधे आणि इतर जे मणके असतील तर त्याच्यामधील कॅल्शियम म्हणा किंवा इतर गोष्टी कमी झाल्यामुळे ते दुखणं वगैरे चालू झालेलं असते. पण ह्या फॅमिलीमध्ये आल्यामुळं काय होते की दररोज वर्कआउट केल्यामुळं त्या ह्याचे एक प्रकारे वंगण दिल्याप्रमाणे हे होते आणि त्याचबरोबर जोडीला सकस संतुलित आहार घेतल्यामुळे शरीराची झालेली झीज भरून निघते आणि आपण फ्रेश राहतो, आपलं अँटी एजिंग होते. आपल्या कमी वयात ज्याप्रमाणे आपण काम करत होतो त्याप्रमाणे तुम्हाला उत्साह वगैरे येत राहतो. आपण सांगू शकता का मॅडम, आपल्यामध्ये काय बदल झालेला आहे?
बदल म्हणजे असे दुखणं जरा आता कमी कमी होत आले आता. पाय बी दुखाय जरा कमी झाले.
ओके. वजन काय कमी झालंय?
वजन कमी झाले 2-3 किलो.
ओके, खूप छान. म्हणजे 70व्या वयी देखील मॅडमने आता 3 किलोचा वजन फॅट लॉस पण केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या डिसऑर्डर देखील गेलेले आहेत. तर आपण त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि सर्वांनी पण त्यांच्याप्रमाणे वय हा मॅटर करत नाही. आपण कोणत्याही वयात असू दे, म्हणत असतो की माझं आता एवढं वय झाले, आता मी काय वर्कआउट करू शकते, पण ह्यांचा आदर्श सर्वांनी घ्यायचा आहे. या वयात देखील त्यांनी वर्कआउट केलेला आहे आणि स्वतःमध्ये फॅट लॉस पण केलेला आहे आणि डिसऑर्डर देखील कमी झालेले आहेत. तर सर्वांनी माझी विनंती आहे की दवाखाना हा पर्याय नाही आहे, तो शेवटचा उपाय आहे. तर पर्याय आहेत आपण फिटनेसमध्ये राहणं, चांगली लाईफस्टाईल चेंज करणं, चांगला आहार घेणं हा चांगला पर्याय आहे. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर खर्च करण्यापेक्षा स्वतःच्या शरीरावरती चांगलं खाण्यासाठी, चांगला व्यायाम करण्यासाठी आणि फिट राहण्यासाठी खर्च केलेला हा कधीही इन्व्हेस्टमेंट ही कधीही वाया जात नाही. ती आता आईंच्या रूपात आपल्याला दिसत आहे.
त्यांना किती छान प्रकारे अनुभव आलेला आहे. तर आई, आपण सांगू शकता, नवीन लोकांना काय संदेश देऊ शकता आपण, की जे लोक म्हणत असतील की माझं वय झालेलं आहे, मला हे जमणार नाही, तर त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
सकस संतुलित आहार रेग्युलर घ्या, एक्सरसाइज रेग्युलर करा, व्यायाम रेग्युलर आणि आहार नेहमी घ्यायचा.
करायचा नेहमी घ्यायचा.
आईने आता सांगितलेलं आहे की नियमित व्यायाम करणे, आहार नियमित घेणे ही आयुष्याची एक चतुसूत्री त्यांनी सांगितलेली आहे. त्याप्रमाणे सर्वांनी त्याचं फॉलो करायचं आहे. इथं वय मॅटर करत नाही किंवा इतर कुठलीही गोष्ट मॅटर करत नाही. आपण घरात बसून व्यायाम करू शकताय. आपल्याला ह्या सिस्टमने खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे प्रत्येकाला. महिला असू दे, पुरुष असू दे, वयस्कर असू दे, कमी वयाचे असू दे, सर्वांसाठी ही संधी खूप छान, सर्वांना समान संधी दिलेली आहे. घरामध्ये बसून आपल्या मोबाईलद्वारे तुम्ही वर्कआउट करू शकता आणि त्याचबरोबर कोचेसच्या मार्गदर्शनाखाली आपण वेट लॉस किंवा वेट गेन आणि मेंटेन ठेवणं. वेट लॉस करणं हे आपलं टेम्पररी गोल असतं. तर सर्वात महत्वाचं गोष्ट कोणती असते तर ती वेट मेंटेन करणं. आपण आयडियल वेटवर आल्यानंतर पुन्हा परत त्याच सिच्युएशन मध्ये जाऊ नये ह्याच्यासाठी ही फॅमिली कंटिन्यू ठेवायची आहे. तर आपण कधीपर्यंत या फॅमिलीशी जोडून राहाल?
जोपर्यंत फॅमिली आहे तोपर्यंत.
तोपर्यंत फॅमिली आहे तोपर्यंत जॉईन राहणार.
Yes. बघा, पाहू शकतोय आपण की आपण फिटनेसमध्ये राहण्यासाठी ही फॅमिली त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आली आणि त्यांच्यात आयुष्यात बदल झालेला आहे आणि त्यांना तो कंटिन्यू करायचा आहे. कारण आपण जुन्या लाईफस्टाईलमध्ये ज्या चुकीच्या सवयीमुळे आपल्या डिसऑर्डर आलेले असतात त्या परत येणं हे कुणालाही आवडत नसते. तर आता आईंचे डिसऑर्डर पण गेलेले आहेत आणि खूप छान असा बदल झालेला आहे. तर तो त्यांना कंटिन्यू ठेवायचा आहे, त्यामुळे ते आपल्या ह्या फॅमिलीशी कायमस्वरूपी जोडून राहणार आहेत. तर अशाच प्रमाणे सर्वांनी देखील आपल्या फॅमिलीशी जोडून राहा आणि आपले डिसऑर्डर वगैरे कमी तर होतीलच, वजन पण कमी होईलच, पण मेंटेन ठेवण्यासाठी रेग्युलर व्यायाम, सकस संतुलित आहार याची जोड ठेवा आणि सर्वांनी या कॉलवरती शेवटपर्यंत राहायचं आहे असा संदेश त्यांनी दिलेला आहे. येस, खूप खूप आभारी आहे मॅडम. आपण वहिनी, आई, आपण हा या कॉलवरती आपलं.